माझ्यासारखे असे अनेक शेतकरी आहेत आपल्या कोकणामध्ये, तर त्यांच्याकडून तुम्ही काजू वगैरे घ्या. नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना काजूची विक्री करणार आहोत. म्हणजे आता आपली सुरुवात झालेली आहे, काजू आता बुकिंग झालेली आहे. आपण प्री ऑर्डरचा एक मेसेज टाकला होता आणि त्यामधून आता आपल्याला बुकिंग आली आहे साधारण सात आठ किलोची आली आहे. दोन दोन किलोचे दोन किलो आपण आपल्याकडे दहाच किलो आपण आहे ना सोललेले काजू आपण केलेले आहेत, म्हणजे सफेद असतात ना ते, तर ते आपले जाणार आहेत मुलुंडला जाणार आहेत, भांडूप मुलुंड त्या साईडला जाणार आहे. चार किलोची ऑर्डर केली आहे. पहिली ऑर्डर कांबळे म्हणून आहेत, त्यांनी केली आहे, त्यांना मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर आपले रिपीट जे ऑर्डर घेत आहेत, चक्क दोन वर्ष घेत आहेत, उमेश भाऊंना पण मनापासून धन्यवाद, ते पण ऑर्डर घेत आहेत. तर त्यांना पण आपल्याला दोन किलो बँगलोरला पाठवायचं आहे. तर इथे आता पॅकिंग चालू झालेलं आहे. तर इथे बघू शकता आपले काजू आणि सालवाले काजू. तर आपण सफेद जे काजू आहेत ना, तर विदाऊट सालवाले हे आपण कमीच काढलेत, एक दहा किलोच काढलेत. तर इथे बघू शकता आपले हे काजू मस्त आहेत, मोठे पण आहेत. एखाद दोन कुठेतरी आपल्याला छोटे मिळाले ते मिळतील. पण एक तुम्हाला सांगतोय की आपले जे काजू आहेत ना हे ऑर्गॅनिक आहेत, कुठलीही फवारणी नाही आहे. तर आपण आपला जो रेट आहे तर डिस्प्लेला नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आपले रिपीट ऑर्डर आहे, त्यांनी चांगली ऑर्डर दिली आहे. परत आपल्याला सात आठ किलोची ऑर्डर आहे, तर बुकिंग म्हणजे चांगली झाली आहे. तर इथे पॅकिंग करते आहे प्रणाली. तर आपल्याला ना राजापूरला आपल्याकडे कमी वेळ आहे, आपल्याला राजापूरला पाच वाजता पोचायचं आहे, पाचच्या अगोदर, कारण की ही ऑर्डर उद्या घरी पोचली पाहिजे. बऱ्यापैकी आहेत काजू. हा पहिला लॉट आहे आपला. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि काजू ज्यावेळी तुम्ही आणता तर जास्तीत जास्त हाताळायचं नाही, जसं आणलेलं असं तसंच ठेवायचं असतं, कारण की खराब होऊ नये. हे बघा, हे छोटे पण पॅकेट आहेत पण कमी आहेत हे. तर आपण अर्धा अर्धा किलोचंच पॅकेट ठेवतो, जेणेकरून काय होतं बरं पडतं. आणि आपला एक किलोचा बॉक्स आहे हा. तर कोणाला काजू पाहिजे असेल ना तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आहेत बऱ्यापैकी काजू आहेत. आपण गेल्या वर्षी घरी जाऊन ऑर्डर दिली होती, तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनमध्ये लिंक देतो की गेल्या वर्षी आम्ही खूप मेहनत घेतली होती आणि यावर्षी पण मेहनत आहेच. काजूची साईज पण तुम्ही बघू शकता. आत्ता चालू आहे साधारण तरी आपल्याला एक पाच ते दहा मिनटं झालेत आलो आहे, तर तसं आपण पॅकिंग करून लगेच देतो आहे. आता कोणाला काजू पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा मला.
बॉक्स.
तर आपली पॅकिंग सिस्टम बघा कशी आहे. एक किलोचा बॉक्स आहे हा आणि त्याच्यामध्ये आपलं म्हणजे चांगलं प्रॉपर पॅक करून देतो, जेणेकरून ना ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टमध्ये डॅमेज होऊ नये म्हणून. कुरिअरमध्ये जेव्हा जातात तर फेकतात, पण आपली ही क्वालिटी आहे ना चांगली आहे, तर सिस्टमॅटिक पॅक करून द्यावं लागतं. बरेच लोकं काय करतात, फक्त बाजूला सेलोटेप लावून देतात, पण आपलं तसं नाही. सेलोटेपला दोन पैसे जास्त गेले तरी चालेल, पण चांगली पॅकिंग असणं गरजेचं आहे आणि क्वालिटी आपली एक नंबर आहे. तर ज्या ज्या मंडळींनी ऑर्डर दिली आहे आणि त्यांना पोचले तर कमेंटमध्ये सांगा की टेस्ट कशी आहे. साईज पण चांगली आहे आपली काजूची आणि प्युअर ऑर्गॅनिक आहे, एक हजार एक टक्का ऑर्गॅनिक आपली. म्हणजे काजूचे झाडं आहेत, त्याचबरोबर हे जे काजू दिसतात ना ते प्युअर ऑर्गॅनिक आहेत. ऑर्गॅनिकला चांगला भाव असतो, आपण मागणी पण चांगली घेऊ शकतो, पण आपण जास्त अमाऊंट घेत नाही, रिजनेबल अमाऊंट आहे. त्या अमाऊंटमध्ये आपण घरापर्यंत आपण देतो आहे, घरपोच देतो आहे. काजूला आहे ना चांगली पॅकिंग तर आहेच, पण आहे ना पॅकिंगमध्ये आहे ना बाहेरून आपण अशी पिशवी लावतो आहे. तर आपली गेल्या वर्षीची पिशवी सध्या आता कुठे ठेवली आहे ती भेटत नाही आहे, पण आपल्याकडे एक्स्ट्रा असं पिशवी आहे तर ती आपण लावतो आहे, जेणेकरून आहे ना काजूला तर चांगली पिशवी आहेच, हवा वगैरे तर जात नाही, पॅकिंग चांगली आहे, पण आपण सेफ्टी म्हणून एक्स्ट्रा पिशवी लावतो आहे. एखाद्या वेळी आहे ना आपण जे काजू घेऊन येतो ना त्यावेळी असं बघा असं एक कुठेतरी असं डॅमेज होतं, असं तर कुठं कोणाला मिळालं असेल तर कुठं म्हणजे मिळेल, पण दिलगिरी व्यक्त करतो, कारण का आपण हे पॅकेट आता खोलू शकत नाही. तर हे कसं आणताना आहे ना आपण गोणीतून आणतो, त्यावेळी गाडीतून जेव्हा उचलतो तर एखाद्या कुठेतरी असा मायनर कुठेतरी डॅमेज होतो, पण समजून घ्या, कारण की माझ्यासारखे असे अनेक शेतकरी आहेत आपल्या कोकणामध्ये, तर त्यांच्याकडून तुम्ही काजू वगैरे घ्या. तर असं कुठे मिळालं माझ्याकडून घेतात किंवा दुसऱ्याकडून घेतात, तर असं मिळालं तर समजून घ्या एकमेकांना. हे बघा असं पिशवीमध्ये असं पॅकिंग करतात.
किती वाजले हं?
हा एक किलोचं पॅकेट आहे, याच्यामध्ये दोन जातात, हे अर्धा अर्धा किलोचं पॅकेट आहे. तर तुमच्याकडे असे काजूची झाडं असेल तर असं उत्पन्न निर्माण करा, कारण की शंभर रुपयाला तुम्ही जे रॉ मटेरियल असतं काजू ते विकू नका, त्यापेक्षा तुम्ही असं प्रोसेस करून विका. याच्यामध्ये चांगलं तुम्हाला मार्जिन मिळते, म्हणजे दीडशे रुपयेपर्यंत तुम्हाला मार्जिन मिळते, शंभर ते दीडशे. आणि शंभर किलोचा काजू विकला तर मग तुम्हाला एवढी मार्जिन मिळत नाही. म्हणजे आपली मेहनत, म्हणजे आपण एवढे झाडं लावतो तर आपल्याला शंभर रुपये पण मिळत नाही.
हा? काय?
शंभर रुपये मार्जिन मिळाले ना तरी भरपूर आहे एक किलो मागे, कारण की खूप मेहनत आहे याला.
चिकटपट्टी मला संपली ना. ते वाटत नाही.
येताना घेऊन यावं.
आता येताना घेऊन यायला लागेल, टेप घेऊन यावं लागणार आहे, संपायला आली आहे.
मी मागच्या वेळी एक बंडल आणला होता तो पल्ल्यावर.
पूर्ण एक बंडल संपला. तर मोठी पॅकिंग असते ना, तर आपण अशी पॅकिंग करतोय. एक चार किलोची पॅकिंग आहे. हे बघा, एक किलो, त्याचबरोबर हे एक किलो, अर्धा अर्धा किलोचे पॅकिंग आहे. ही चार किलोची ऑर्डर आहे. तर भांडुपला कांबळे आहेत म्हणून आहेत, त्यांनी पहिली ऑर्डर त्यांनी दिली, त्यांना मनापासून धन्यवाद बोलतो. कमेंटमध्ये मला सांगा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला तर कळवा मला की टेस्ट कशी आहे ती, कारण की त्यांनी गेल्या वर्षी जे काजू घेतलेले पुन्हा आपण म्हणजे त्यांनी घेतले आहे की सुनील, आणि त्यांनी प्री ऑर्डर घेतले. जसं आपण ऑर्डर सांगितलं होतं प्री प्री ऑर्डरचा की आपल्याकडे स्टॉक यावर्षी कमी आहे, प्री ऑर्डर जे करतील लवकर तर त्यांना आपण करतो आहे. त्याचबरोबर आपल्या खारघरचा पण मित्र आहे किशोर म्हणून आहे, त्याला पण ऑर्डर द्यायची आहे. तर अशी पॅकिंग आता आपण करतो आहे. घाईघाईमध्ये आपण आलेलो आहे राजापूरला आणि हा व्हिडिओ पण एकदम घाईमध्ये झालेला आहे, कारण की आपण गेलो होतो काकांच्या घरी गेलेलो, घरभरणी होती, त्यांनी आता नवीन घर बांधलं आहे म्हणून. तर आता बघा पाच वाजता कुरिअर परत लास्ट टायमिंग आहे, पण मागे पुढे होतं, यांना रिक्वेस्ट केली तर भाऊंना धन्यवाद. तर आपले हे बॉक्स आले आहेत, तर नशीब मी दोन किलो एक्स्ट्रा आणले, तर दोन किलो आपले जे आहेत ना ते पेडर रोडला जाणार आहेत. आपल्या भाऊकडे राजेशकडे ऑर्डर दिलेली आहे, तो आहे आपल्या इकडचाच गोवळातला आहे, गोवळ राजापूरमध्ये, पण त्यांनी आपल्याला विश्वास ठेवून आपल्याकडून काजू घेतोय, त्यासाठी बिग थम्सअप, धन्यवाद राजेश. आणि आपले जे मंडळी आहेत ना की आपले आपल्यावर विश्वास ठेवतात आणि काजू खरेदी करतायत, अन्य अजून काही गोष्टी खरेदी करतात, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आपल्या कोकणातल्या मंडळींवर तुम्ही विश्वास ठेवतायत त्यासाठी एक मानाचा मुजरा. माझ्यासारखे असे होतकरू मुलं आहेत गावामध्ये काजू व्यवसाय करतायत, तर त्यांना त्यांच्याकडून तुम्ही घ्या, कारण की आता कोकणामध्ये आहे ना, म्हणजे बरेच ठिकाणी आहे ना जे काजू येत आहेत ते आफ्रिकन काजू येत आहेत. तर हेच तुम्हाला सांगायचं आहे मला की जे ऑर्गॅनिकमध्ये काम करतायत ना त्यांना बघा शंभर दीडशे रुपये मार्जिन निघालेच पाहिजे, कारण की याच्यामध्ये खूप मेहनत आहे. आता राजापूरवरून pendkhale माझं गाव आहे ना, एक स्थान तरी सोळा ते अठरा किलोमीटर अंतर आहे. गाडी आणायचं तेवढा खर्च आहे आणि इथून परत कुरिअर करायचं आहे. बघा कुरिअरचे ऐंशी शंभर रुपये होतात आणि थोडं लांबचं असेल ना, कारण की आपले जे काजू बँगलोरला पण आता चालले आहेत, त्यांना मी सांगतो की बँगलोरचे किती चार्जेस होतील, त्यानंतर मग तुम्ही मला पे करा म्हणून, आणि स्क्रीनशॉट आपण पाठवतो. आता हे कोणाचे ॲड्रेस मी दाखवू शकत नाही कारण की हे प्रायव्हसीसाठी म्हणून सांगतोय. आणि ज्या मंडळींनी काजू मागवले त्यासाठी एक बिग थम्सअप. आता आपण काजू म्हणजे आपण इथपर्यंत आणलेले आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. पण आपल्या कोकणातले असे होतकरू मुलं आहेत जे खरोखर ऑर्गॅनिक पद्धतीमध्ये काम करतात, त्यांच्याकडे तुम्ही आवर्जून आंबा काजू डोळे झाकून घेऊ शकता. ऑर्डर पण येत आहेत. चला मग मंडळी, पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.